नमस्कार, मी Rahul Kulkarni. International Atomic Energy Agency याच्या संदर्भातल्या, ज्याला I E E A आपण म्हणतो, दोन महत्त्वाच्या घडामोडी आहेत. आणि मी वाट बघत होतो की अधिकृतपणे पाकिस्तानमधल्या सरगोधा जिल्ह्यातल्या कैराना सेक्टरमध्ये डोंगराच्या रांगा आहेत त्या त्या ठिकाणी भारतीय सैनिकांनी हल्ला केल्यामुळं न्यूक्लिअर लिकेज झालं आहे का? आणि मी सुदैवी आहे की आपलं जे कुडनकुलमचं न्यूक्लिअर पॉवर स्टेशन आहे ते कमिशनिंग व्हायच्या आत, आणि मी खात्रीनं सांगू शकतो की मी भारतातला एकमेव रिपोर्टर होतो की ज्याला न्यूक्लिअर पॉवर जनरेट करत असताना त्याची जी सगळी यंत्रणा, म्हणजे जिथे युरेनियम ठेवलं जातं ते ॲक्टिवेट कसं होतं, रिॲक्शन चेन कशी काय तयार होते वगैरे, ह्या संदर्भामध्ये प्रत्यक्षामध्ये रिपोर्टिंग करण्याची संधी मिळाली. म्हणजे समोर ॲक्च्युली काय घडतं ते मला मिळालं. कारण आपल्याकडे जैतापूरला जेव्हा विरोध सुरू होता तेव्हा I requested Minister of Defence, B A R C. मग बी ए आर सीमध्ये त्यांनी माझं व्यवस्थित असं आपण असं म्हणू की मला गाईड केलं की, कारण हे सगळे तांत्रिक शब्द आहेत आणि मी काही तांत्रिक, I am not a technical person, तो त्यामुळं मला हे माहिती आहे की न्यूक्लिअर पॉवर मध्ये जेव्हा फुकुशिमा जपानमध्ये हायड्रोजन गॅस वरच्या बाजूला आला आणि त्यातनं जो ब्लास्ट झाला त्याच्यानंतर जगात चर्चा सुरू झाली. आणि आधी जर्मनीनं ते केलं की जर्मनीनं सगळी न्यूक्लिअर पॉवर बंद करून टाकली, म्हणजे एनर्जी जनरेशन. युक्रेननी त्यांचे वेपन्स डिस्ट्रॉय करून टाकले, आज ते त्याची फळं भोगत आहेत. भारतामध्ये पण ही चर्चा सुरू झाली होती की आपल्याकडे कशाला हवी आपल्याला ही आण्विक ऊर्जा, इतकी धोकादायक आहे तर. त्यामुळं एखाद्या आण्विक ज्या ठिकाणी काही शस्त्र ठेवली जात आहेत त्या ठिकाणी हल्ला करणं हे itself a call a act of war. आणि भारताने ह्या संपूर्ण काळामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल तर अत्यंत बारकाईनं नियोजन करून हल्ले केलेत पाकिस्तानवरती. आपण अगदी पहिल्या टप्प्यामध्ये त्यांच्या सैनिकी तळाला लक्ष केलं नाही, दुसऱ्या टप्प्यामध्ये सैनिकी तळाला लक्ष केलं जेव्हा ते आपल्या सैनिकी तळाला लक्ष करत होते. अशा स्थितीमध्ये मी आता काय केलं की दिवसभर बसून भारत आणि पाकिस्तान दरम्यान काय काय ट्रीटी दोन देशामध्ये करार झालेत ते करार समजून घेतले. पण त्याच्या आधी इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जी ती जी I E E A आहे त्या संदर्भातल्या दोन गोष्टी. राजनाथ सिंग हे श्रीनगरच्या विमानतळाला आज त्यांनी भेट दिल्यानंतर माध्यमाशी बोलत होते आणि ते असं म्हणाले की पाकिस्तानकडं असलेली ही जी न्यूक्लिअर वेपन्स आहेत ती एका रोग स्टेट, त्याचं मराठीतलं भाषांतर दुष् दुष्ट राष्ट्र, त्या राष्ट्राच्या ताब्यात असणं अत्यंत धोकादायक आहे आणि सगळ्या जगाचं ते मत आहे. पण जग हे स्वतःच्या स्वार्थावरती चालत असतं, त्यामुळं आत्ताच डोनाल्ड ट्रम्प जे करतायत ते ह्यापेक्षा काही वेगळं नाही, दुर्लक्ष. कारण अमेरिकेने आधी दुर्लक्ष केलं होतं. ए क्यू खान ह्या पाकिस्तानच्या सायंटिस्टनी नॉर्थ कोरियातनं ते आणलं न्यूक्लिअरचं तंत्रज्ञान, असं चोरलं म्हणतात, आणि त्यातनं ते पाकिस्ताननी स्वतःची सिद्धता वाढवली. आपल्याकडे राजीव गांधी पंतप्रधान असताना पाकिस्ताननं नेहमीच, जे आज राजनाथ सिंग म्हणाले की न्यूक्लिअर डिटरन्स म्हणजे तुम्ही दरवेळेला आम्हाला काहीतरी धमकी देऊन चर्चेला जे बोलवता ते इथून पुढं चालणार नाही, आण्विक युद्धाची धमकी देऊन. आणि हे ह्या ऐंशी तासातल्या संघर्षाचं सगळ्यात मोठं यश आहे की भारताने त्यांना फट्यावर मारून टाकलं. आणि हे मी जनरल टर्म्समध्ये नाही म्हणत, हे याच्यामध्ये खूप गांभीर्यानं समजून घेण्याची गोष्ट आहे. आत्तापर्यंत ज्या ज्या वेळेला म्हणजे जनरल परवेज मुशर्रफनी कारगिलमध्ये आणि त्याच्या आधी जो आपल्यावरती पार्लमेंटवरती हल्ला करण्याचा प्रयत्न झाला होता, प्रत्येक वेळेला भारताला माघार का घ्यायला लावली, तर आम्ही तुमच्या विरोधामध्ये आण्विक युद्ध करू वगैरे अशी धमकी देऊन. ह्या वेळेला भारतानं त्या सगळ्या धमक्याला भीक घातलेली नाही. तर आत्ता राजनाथ सिंग यांचं असं म्हणणं आहे की ही क्षेपणास्त्र, ही न्यूक्लिअर त्यांची कॅपेबिलिटीज ही इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जीच्या एजन्सीच्या परीक्षण परीक्षणाखाली आणायला हवी, ती असते ऑब्व्हियसली. पण आता राजनाथ सिंग हे वेगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये बोलतात. दुसरं, टाइम्स ऑफ इंडियाने ह्या एजन्सीला I E E एला मेल लिहिला आणि त्यांनी असं विचारलं की भारतीय लष्कराने ह्या कैराना जिथे सरगोधा डिस्ट्रिक्टमधल्या त्या डोंगरावरती हल्ला करून तिथे बॉम्बवर्षाव केला आणि म्हणून काही लिकेज झालं आहे का, न्यूक्लिअरचं लिकेज झालं आहे का, त्याच्यावरती I E एने सांगितलं की नाही. हे का महत्त्वाचं आहे, तर भारतातली अनेक माध्यमं, फार कशाला मला स्वतःला अनेक अधिकाऱ्यांनी मेसेजेस केले whether this is true or not, but I waited. मी म्हटलं की नाही, आपण थांबलं पाहिजे, अधिकृतपणे कुणीतरी बोललं पाहिजे, कारण आपल्या एअरफोर्सचे जे एके भारतीय आहेत प्रमुख, त्यांना हा प्रश्न पत्रकारांनी विचारल्यानंतर ते गूढपणे असल्याने ते म्हणाले की thank you, तुम्ही आम्हाला सांगितलं की त्या ठिकाणी त्यांची न्यूक्लिअर एस्टॅब्लिशमेंट आहे. म्हणजे इतकं त्यांनी त्याला कॅज्युअल उत्तर दिलं. आणि मला आठवतं की अशा उत्तरातनं बऱ्याच गोष्टी साध्य होतात. म्हणजे हे नरोवा कुंजोरवा टाईपचंच उत्तर आहे, पण त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की आम्ही अशा कोणत्याही आस्थापनावरती हल्ला केलेला नाही. नरोवा कुंजोरवा इन that context आम्हाला माहिती आहे की नाही एवढंच की तिथे न्यूक्लिअर त्यांची काही वेपन्स आहेत की नाही. आणि म्हणून हे एकदा स्पष्ट झालं की अनेक आंतरराष्ट्रीय माध्यमांनी, तज्ज्ञ आणि भारतातले तर लोक कराची त्यांनी घेऊन मोकळी झाली होती, इस्लामाबाद घेऊन झालं होतं, पाकिस्तानच्या पलीकडे असलेला प्रांतच फक्त जिंकायचा राहिला होता. आणि त्याच्यामुळं ही जी विश्वासार्हता तळाला गेली आहे ह्या काळात, त्यामुळं आपण जरा थोडं शांतपणे जबाबदारीनं ते केलं पाहिजे, म्हणून आम्ही ते थांबलो होतो. आत्ता स्पष्ट शब्दात सांगता येतं, स्पष्ट, की कुठेही कशाही पद्धतीचं पाकिस्तानमध्ये लिकेज झालेलं नाही, ना भारताने तसा हल्ला केला. मग आता प्रश्न असा पडेल की मग आपण तर पहिल्यांदा आम्ही हल्ला करणार नाही असं धोरण घेतलेलं आहे. पाकिस्तानच्या हातामध्ये तर शस्त्र आहेत, न्यूक्लिअर वेपन आहे, पाकिस्तान केव्हा हल्ला करेल? पुन्हा तेच सांगतो, it is not easy that what we are thinking किंवा पाकिस्तान जे धमकी देतं तसं. एकतर भारतानं असं धोरण ठेवलं आहे, तुम्ही आमच्यावर एक न्यूक्लिअर बॉम्ब टाकला तर त्याचे जे काही परिणाम तुम्हाला भोगायला लागतील, it will be a disastrous. आणि म्हणून मी तेच काढलं की भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान ह्या आण्विक क्षमतेबद्दल काय काय होतं. इंटरेस्टिंगली बघा, आता मी त्यांचा एकच पानाची ॲग्री म्हणजे भारत आणि पाकिस्तान दरम्यान आण्विक क्षमतेबद्दल ती एक किती पानाचं ॲग्रीमेंट असो, एक पानाचं ॲग्रीमेंट आहे, मी ते तुम्हाला इंग्रजीतनं वाचून दाखवू. पण त्याच्या आधी भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली India Pakistan non attack agreement झालेलं आहे. नॉन अटॅक ॲग्रीमेंट, तुम्ही आमच्यावर हल्ला करायचा नाही, आम्ही तुमच्यावरती हल्ला करायचा नाही. तो काय आहे? On December thirty first nineteen eighty eight India and Pakistan signed the agreement on the prohibition of attack against nuclear installations and facilities. Nuclear installations आणि फॅसिलिटीवरती हल्ला करायचा नाही असं भारत आणि पाकिस्ताननं एकतीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली ठरवलं आहे. रशियाची किती इच्छा आणि खुमखुमी असली तरी युक्रेनच्या न्यूक्लिअर पॉवर स्टेशन्सवरती ते का हल्ला करत नाहीत, भलेही ते त्यांच्या आता शत्रू राष्ट्र असलं तरी? कारण ज्यांनी चर्नोबेल बघितलेलं आहे, ज्या रशियामध्ये चर्नोबेलचा आण्विक तो लिकेज झालं आणि आजही त्या चर्नोबेलमध्ये जाताना हजार वेळेला विचार करून जातात लोक. आणि हिरोशिमा नागासाकी नंतर काय आपल्याला इतिहासात ते शिकवलेलंच आहे. Commonly known as the non attack agreement. What it is called? Commonly known as a non agreement agreement, non attack agreement. This treaty comes into effect on January twenty seventh nineteen ninety one. हे कधीपासून लागू झालं? जानेवारी सत्तावीस एकोणीसशे नव्याण्णव है ना. म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव साली ते लागू झाल्यानंतर काय काय घडलं? Under the agreement both nations are obliged to, कशा कशाला त्यांना आता ह्या करारामुळं करार पाळायचा आहे. एक, annual exchange list detailing the locations of the nuclear installation every January first. आता हे जे भारतीने जे स्मित हास्य केलं होतं ते याचं उत्तर इथे आहे. अहो, दरवर्षी भारत आणि पाकिस्तानला एक जानेवारीला तुमच्याकडे किती अणुबॉम्ब आहेत, आमच्याकडे किती अणुबॉम्ब आहेत याची अधिकृत आकडेवारी द्यावी लागते एकमेकांना. That is called exchange of information. आता ती पण मी तुम्हाला सांगतो की ती काय. दुसरं, annual exchange of nuclear facility list. Uh, accordance with the non-attack agreement, India and Pakistan exchange list of their respective nuclear installations every year. On January first, the most recent exchange occurred on January, January first, two thousand twenty-five. तीच मी लिस्ट तुम्हाला एम ई एच्या वेबसाईटवरची मी जेव्हा काढली तेव्हा एक जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी भारतानं पाकिस्तानला कळवलं की आमच्याकडं दोनशे बॉम्ब असतील सपोज, आणि पाकिस्ताननी कळवले की आमच्याकडे दीडशे बॉम्ब आहेत. हे ऑफिशियली करावं लागतं. आता दुसरा आणखीन एक आपल्याकडे करार झाला दोघांमध्ये एकोणीसशे नव्याण्णवला, that is called Lahore Declaration. तो काय? Furthering their commitment to nuclear restraint, India and Pakistan signed the Lahore Declaration on February twenty-first, nineteen ninety-nine. This agreement emphasized mutual understanding to avoid accident or unauthorized use of nuclear weapons. कोणताही अपघात होणार नाही, अनऑथराइज पद्धतीनं तुम्ही आमच्यावरती शस्त्र हल्ला करणार नाही, हे आपण लाहोर ॲग्रीमेंट करून फेब्रुवारीच्या एकोणीसशे नव्याण्णवमध्येच ठरवलेलं. आणि म्हणून जेव्हा माध्यमामध्ये बातम्या येतात ना, त्याचा रेफरन्सेस आधी नीट समजून घ्यायला हवेत. विदाऊट नोविंग एनी रेफरन्सेस, आणि याचे जागतिक परिणाम भयंकर असतील. म्हणजे पाकिस्ताननी एक अणुबॉम्ब टाकण्याचा विचार जरी केला तरी त्याचे परिणाम काय असतील हे माहिती आहे. Advance notification of ballistic missile test. जर तुम्हाला ह्या बॅलिस्टिक मिसाईल म्हणजे ज्याच्यावरती पेलोड येतो किंवा ज्याच्यावर न्यूक्लिअरची तुम्ही कॅपेबिलिटीज टाकून दुसऱ्या देशावरती हल्ला करू शकता, त्या मिसाईल, त्या क्षेपणास्त्रासंदर्भात टेस्ट घ्यायची असेल तरीसुद्धा तुम्हाला आधीच समोरच्या देशाला कळवावं लागतं. इन ह्या केसमध्ये पाकिस्तानला कळवावं लागतं, आपल्याला चीनला कळवायची गरज नाही, इतर कुठल्याच देशाला कळवायची कळवायची गरज नाही. पण ते आपल्याला एकोणीसशे नव्याण्णवच्या ॲग्रीमेंटनंतर, मला वाटतं पोखरणमध्ये आपण जो वाजपेयी सरकारच्या काळामध्ये अणुस्फोट केला आणि त्याला प्रत्युत्तरमधून सहा दिवसानंतर, if I am correct, पाकिस्ताननी त्याला प्रत्युत्तर दिलं आणि त्याच्यानंतर जगात खूप मोठं वादंग वाजलं. एक तर सी आय ए आणि तत्सम अमेरिकन संस्थांना कळलंच नाही की, कारण मला आठवतं आणि बुद्ध हसला नावाचं शीर्षक बहुतेक वर्तमानपत्रांनी त्यावेळेला कॅरी केलं होतं, जर माझी मेमरी तेवढी स्ट्रॉंग असेल. पण त्याच्यानंतर भारतावरती सँक्शन आलं होतं, ते दोन हजार आठपर्यंत राहिलं. जेव्हा आपल्याकडे जॉर्ज बुश यांच्या काळामध्ये आणि डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या पुढाकारानं ज्या वेळेला अणुकरार सिव्हिल यूजचा आपण केला, तोपर्यंत अनेक देशांनी आणि अत्यंत काही देशांनी तर ज्याला आपण म्हणतो की इतक्या रिजिड पद्धतीनं त्या सँक्शन ते आपल्यावरती जे घातले होते त्याचं पालन केलं आणि फार जरी भारताला त्याचा तोटा नाही झाला तरी बऱ्याच प्रमाणामध्ये झाला होता. मग फ्रान्सने काही लिबरल भूमिका घेतली आणि अमेरिकेने करार केल्यानंतर तर ते सगळे सँक्शनच उडून गेले. हे कधी? ज्या वेळेला पोखरण, पण त्याच्या आधी आपण हा करार त्यामुळं केला. तिसरा मुद्दा, promotion of confidence building measures to foster peace and security. प्रयत्न हा करायचा दोन देशांनी एकमेकांच्यामध्ये आण्विक संदर्भामध्ये सुरक्षाविषयक आणि शांतता राहावी यासाठी. खरं म्हणजे आण्विक शस्त्राचा सरळ अर्थ काय माहिती आहे? ज्या देशाकडे आण्विक शस्त्र आहेत त्या आणि ज्या देशांनी त्याच्या विरोधात हल्ला केला आहे ह्या दोन देशामध्ये शांतता लाभावी म्हणून ते आण्विक शस्त्र आहे. पाकिस्तानच्या केसमध्ये, कारण ते रोग स्टेट आहे, कारण ते दुष्ट लोकांच्या हातात आहे, ह्याच्यात काही शंका नाही. तिथे तिथल्या लोकांचं जीणं त्यांनी मुश्किल केलं आहे, कारण तिथे लोकशाही नाहीच आहे. त्यांचा ह्यावेळेला किती प्रयत्न होता की भारताने ह्या युद्धामध्ये यावं.
शहाणपण आहे आपल्या राजकीय पक्षाचं, इन्क्लुडिंग विरोधी पक्षाचं, की त्यांनी त्याला प्रोत्साहित केलं नाही. नाहीतर कारण मी शशी थरूर यांची प्रदीर्घ मुलाखत मगाशी बघत होतो, राजदीप सरदेसाई यांनी घेतलेली, त्याच्यामध्ये शशी थरूर हे विरोधी पक्षाचे असून सुद्धा ते ज्या पद्धतीनं सत्ताधाऱ्यांच्याबद्दल कौतुक करत होते, that is called mature politics. आणि ठीक आहे, म्हणजे त्याच्यातल्या अनेक प्रश्नांची उत्तरं पंतप्रधानांनी दिलेली नाहीत. खरोच खरोखर आपलं राफेल पडलंय का, खरोखर किती सैनिक आपले मेलेत, पण हे एका मच्युअर पॉलिटिक्स आणि पॉलिटिशियनचं लक्षण आहे की पाकिस्तानसारखं राष्ट्र जे आपल्याला युद्धाकडे खेचू इच्छिते, आपल्याला तिकडे जायचं नाही आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, जगातले भारताशी निगडीत असलेले बहुसंख्य कॉन्फ्लिक्ट, जवळपास एकोणीस बॉम्बस्फोट मी स्वतः कव्हर केलेत. आणि बॉम्बस्फोटानंतरच्या ज्या चि ज्या ज्या चिंधड्या उडालेल्या असतात ना मानवी शरीराच्या, त्याचे पीस गोळा केलेत. हां, किंवा इस्रायलमध्ये जेव्हा युद्ध घडत असतानाची ती भीती मोस्ट ॲडव्हान्स नेशनमधल्या लोकांच्या मनातली, किंवा मणिपूरमध्ये वेल एज्युकेटेड लोकांच्या, म्हणजे एकोणीस वर्षाच्या मुलीला ते भारतासमोर पहिल्यांदा मी आम्ही आणलं होतं, मी हा नाही आम्ही आणलं होतं की एका एकोणीस वर्षाच्या मुलीला तिच्या घरातनं ती एका मित्राबरोबर गेली असताना तिला बरोबर घेऊन जाऊन तिच्यावरती बलात्कार करून तिच्या शरीराचे जे तुकडे तुकडे केले होते तिच्या आणि तिच्या मित्राचे, ते फक्त तुम्ही त्याचा अंदाज आणि अनुभवच त्या लोकांच्या ऐकण्यातनं असा अंगावरती शहारे येतील इतका भयंकर असतो. त्यामुळं जगामध्ये युद्ध हे काही पर्याय नाही आहे. पुढचा मुद्दा असा आहे, The Lahore Declaration built upon the foundations laid by the non attack agreement, ज्या आधीचं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचं ज्याची एकोणीसशे एक्क्याण्णव साली अंमलबजावणी झाली त्याच्यावरच आधारित आहे. Reinforcing both nations declarations dedication to new nuclear risk reduction. आपल्याकडे आपण या दोन राष्ट्रांनी काय केलं आहे की आमच्या दोघांमध्ये एक करार आहे की न्यूक्लिअर रिस्क रिडक्शन आम्ही करणार आहोत. आता मी तुम्हाला प्रत्यक्षामध्ये तो जो एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालचा जो करार आहे, फक्त एक पानाचा करार आहे, दोन देशातल्या जे की आण्विक क्षमतेने पूर्णपणे ताकदवान आहेत, तो वाचून दाखवतो. Agreement between India and Pakistan on the prohibition of attack against nuclear installation and facilities. साफ चूक आहे आणि म्हणून आंतरराष्ट्रीय माध्यमामध्ये सुद्धा जे भारताविषयक वार्तांकन केलं जातं त्याला मोठ्या चांगल्या भिंगाच्या चष्म्याने बघा आणि ते गरजेचं आहे. म्हणजे भारतातल्या माध्यमांनी तर लाजच काढली याबद्दल काही दुमत नाही, पण आंतरराष्ट्रीय माध्यमांनी सो कॉल्ड मच्युअर हे सगळी माध्यमं त्यांनी पण ज्या पद्धतीनं ह्याचं वार्तांकन केलं आहे, सगळे नव्हे, तर त्यांनी हे बघायला पाहिजे होते की भारताने भारत आणि पाकिस्तान दरम्यान एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालीच करार झाला की कुठल्याही न्यूक्लिअर फॅसिलिटीवरती आपण अटॅक करणार नाही आहोत. December thirty first nineteen ninety eight आणि कुणाकुणामध्ये झाला आहे बघा, Humayun Khan foreign secretary Islamic Republic of Pakistan आणि K P S Menon, Foreign Secretary, Republic of India. त्या कराराचं नाव आहे Instrument of Ratification Exchange, December nineteen ninety, entry into the force. म्हणजे ते कधी नाईन्टीन नाईन्टीला आणायचं होतं, प्रत्यक्षात ते नाईन्टीन नाईन्टी वनला आलं. आता काय करार आहे बघा. The Government of Islamic Republic of Pakistan and the Government of Republic of India, hereinafter referred to as contracting parties, reaffirming their commitment to durable peace and the development of friendly and humanitarian bilateral relations, conscious of the role of confidence building measures in promoting such bilateral relations based on mutual trust and goodwill, have agreed as follows. आम्ही हे दोन राष्ट्र दोन्ही देशामध्ये शांतता राबावी, ह्या दोन देशामध्ये प्रॉस्पेरिटी यावी आणि कुठेही तणाव निर्माण होऊ नये म्हणून आम्ही दोन राष्ट्र खालील काही मुद्द्यावरती सहमती दर्शवत आहोत. तीनच मुद्दे आहेत. एक, each party shall refrain from undertaking, encouraging or participating in, directly or indirectly, any action aimed at causing the destruction or damage to any nuclear installation or facility in the other country. पहिलंच आहे, दोन देश एकमेकांची सहमती दाखवत आहेत की in any case, in any circumstances, आम्ही दुसऱ्या देशाच्या फॅसिलिटीजवरती की जिथे ती शस्त्र लपवून ठेवलेली आहेत, लपवून ठेवायची तर गरजच नाही आहे कारण ती माहितीच आहेत. आता लोकेशन्स दिलीत का नाही ते तर इथे कळेल, कारण हे काही एका ठिकाणी थोडीच असतात. म्हणजे मी पृथ्वीराज चव्हाण यांना ऑफ रेकॉर्ड बोलत असताना त्यातली एक गोष्ट मी ऑन रेकॉर्ड सांगू शकतो की he told me की त्यांनी मला सांगितलं, कारण ते पंतप्रधान कार्यालयामध्ये होते आणि त्यांना माहिती आहे की न्यूक्लिअर एस्टॅब्लिशमेंट कुठं असते, कारण पंतप्रधानाकडेच त्याच्या चाव्या असतात. तर त्यांनी मला सांगितलं की it need not necessary की तुमच्याकडे समजा दोनशे बॉम्ब असतील तर ते सगळे एकाच ठिकाणी ठेवले जातील. काही केरळ असतील, काही तामिळनाडूत असतील, काही नॉर्थ ईस्टला असतील, काही दिल्लीत असतील, काही पुण्यात असतील, nobody knows. The term nuclear installation or facility includes nuclear power and research reactor. हे फार महत्त्वाचं आहे. आपल्याकडे कुठे कुठे न्यूक्लिअर पॉवर आणि रिसर्च रिॲक्टर्स आहेत महाराष्ट्रात मी तुम्हाला सांगतो. एक आहे आपल्या बी ए आर सीमध्ये, कारण तिथं रिसर्च होतो. त्या बी आर सीला चिटकूनच आपल्याकडे न्यूक्लिअर पॉवर एनर्जीचं केंद्र आहे, तिथून आपण वीज निर्मिती करतो. महाराष्ट्राच्या शेजारी राजस्थानमध्ये आहे. तामिळनाडूमध्ये आता दहा हजार मेगावॅटचं पॉवर स्टेशन सुरू झालेलं आहे. कन्याकुमारीतनं तुम्ही उजव्या बाजूला बघितलं की तुम्हाला त्याचा रिॲक्टरचा वरचा तो असा टोम दिसतो. तर इथे फक्त तुमच्या बॉम्ब असलेल्या फॅसिलिटीजवरती नाही आहे, तर जिथे वीज निर्मिती होते तिथे पण तुम्ही बॉम्ब नाही टाकू शकत किंवा काही करू शकत नाही. The term nuclear installation of facility includes nuclear power and research reactors, fuel fabrication, uranium enrichment, Isotopes separation and reprocessing facilities as well as any other installations with the fresh or <coughs> eradicated nuclear fuel and materials in any form and establishment storing significant quantities of radioactive materials. न्यूक्लिअरमधल्या uranium संदर्भातल्या कसल्याच वापरून झालेल्या, वापरायच्या खदानी, वीज निर्मिती, प्रत्यक्ष बॉम्ब बनवतात, अशा कोणत्याही कोणत्याही गोष्टीवरती हल्ला करायचा नाही. <coughs> जे एकोणीसशे सत्तेचाळीस सालापासून एकमेकाचे शत्रू असलेले राष्ट्र आहेत त्यांचं ॲग्रीमेंट आहे. तिसरा, Each contracting party shall inform other on first January of each calendar year of the latitude and longitude of its nuclear installations and facilities and wherever there are any change. इथं तर इतकं उघड आहे, म्हणजे भारतीने जे हास्य केलं त्याचं उत्तर इथे आहे बघा. लॉंगिट्यूड आणि लॅटिट्यूड दोन्ही कळवायचे की माझे बॉम्ब इथे आहेत <coughs> किंवा माझ्या इथे इथून आण्विक वीज निर्मिती होते. इतकं सिम्पल आहे. आणि एक जानेवारीला ते जायचं, मग थर्टी फर्स्टचा हँगओव्हर व्हायच्या आत तर तुमच्याकडे लिस्ट तिकडे ओव्हर व्हायच्या आता ती गेली पाहिजे. Third, this agreement is subject to ratification. It shall come into the force with the effect from the date on which the instrument of ratification or exchange done at Islamabad on the this thirty-first day of December nineteen ninety-eight. इस्लामाबादमध्ये agreement sign झाले. In two copies, each in Urdu, Hindi and English, the English text being authenticate in case of any differences or dispute of interpretation. गमतीचं आहे ना बघा, याच्यात तर असं लिहिलंय की हे ॲग्रीमेंट तीन भाषेत केलंय, उर्दूमध्ये केलं, हिंदू हिंदीमध्ये केलं आणि इंग्रजीमध्ये केलंय. आणि पुढे त्याच ॲग्रीमेंटमध्ये लिहिलंय की जर उर्दू आणि हिंदी भाषेमध्ये पुढे समजून घेण्यामध्ये तुम्हाला जर अडचण वाटली ह्या कराराबद्दल तर तुम्ही ऑथेंटिक या तीन भाषेपैकी एक ॲग्रीमेंट आहे आणि ते आहे इंग्रजीमध्ये. थांबूया. माझ्या मते जे मला सांगायचं ते सांगून झालं. हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. माझ्या मते हे ज्ञानवर्धक तर आहेच, पण बरोबरच आपल्या देशाचा इतर राष्ट्राबरोबर असलेला व्यवहार हा किती पारदर्शी असतो हे समजून घेण्यासाठी उपयोगाचा आहे. Thank you.